बरं का, तुम्हाला असं समजू म्हणजे तुम्ही असं समजू नका की आहे ना मी लय लांब आहे तुमच्यापासून, मला तुमच्या काही म्हणजे काहीच माहिती नाही होत आहे. मला आहे ना तुमच्या सगळ्या खबरा येतात बरं का. फोनवर मला तुमची सगळी खबर लागते, तुम्ही काय करताय, कुठं जाताय, कसे मित्रासोबत हिंडताय. तुम्हाला तर आता रान मोकळं झालंय ना, रान मोकळं झालंय तुम्हाला आता. पहिलं तरी तुम्ही काय बायकोला भेटत होता तो आणि तिची इज्जत धरी करीत होता तो. बायकोची इज्जत कधी केली का? हां, म्हणून तुम्हाला बायकोचा जसा धाक आणि दोरा राहणार आहे. तुम्ही भेणार जाशील तरी बायकोला. जर तुम्हाला मायबापा असते तर धाक असता, तुम्हाला ना माय ना बाप. होय, शेवटी म्हणायला जाहीर वनवाशी आहे, वनवाशी आहे. पण वनवाशी लेकरू आहे ना लय आपितर राहते. खरी गोष्ट सांगायला बरं का भावांनो बहिणो, वनवाशी माणूस आहे ना त्याच्या अंगी 36 नकर राहते तर, जसं की ह्या माणसाच्या अंगात. आणि काय म्हणलात हो तुम्ही काल? होय, तुमचा व्हिडिओ बघितलाय मी, काय म्हणलात की बिगर हुंड्याची केली. बिगर हुंड्याची केली ना. तर एक सांगायची गोष्ट म्हणजे हा बघा, तुमच्या मागं मी नव्हते लागले, लागले होते का तुमच्या मागं मी? हां, जिंदगीचं वाटोळं तुम्ही माया केलंय, बरबाद केलंय. मी सातवीमध्ये असताना मग लग्न झालंय. हां भावंड बहिण, तुम्ही एक गोष्ट सांगा, शिकायचं होतं मला, काहीतरी बनायचं होतं, पण आहे ना घरच्यांनी या माणसासोबत मग लग्न लावून दिले. आणि याच्यामध्ये आहे ना तुम्हीच जिम्मेदार होत, हे नका विसरू, विलन तुम्ही त्याच्यातले, समजलं का? कारण की लाव लाव तुम्ही दिलं तर माझ्या बापाला, हे ध्यान आहे का तुमच्यावाले? विसरू नका, समजलं ना? तर आहे ना शाळेत असताना मी सातवीमध्ये असताना आहे ना यांनी लावू लावू दिलं माझ्या बापाला. हां, आणि तिथूनच माझ्या जिंदगीची बरबादी झालेली, तुम्हाला हे पण माहीत आहे, माहिती आहे का नाही? कशाला विसरला तर? आणि मग ही जिंदगीचं तुम्ही वाटोळं केलंय हो, माझ्या जिंदगीचं वाटोळं तुम्ही केलंय, समजलं ना? आणि लग्नाचा हे विचार कोणाचा होता? तुमचा होता. आज जे म्हणतात ना बिगर हुंड्याची, बिगर हुंड्याची गेली, हं, त्या माया बायापासून तुमचं कटकारस्थान होतंय. मग आता लग्न पण नव्हतं करायचं, सातवीचं असताना काय लग्नाचे समजणार आहेत? तुम्ही एक विचार करा ना भावना बहिणी, एक विचार करा ना. 14 वर्षाची 15 वर्षाची झाला मी, 15 वर्षाची असताना ह्या नीच लोकांनी आहे ना मग लग्न करून दिले जबरदस्तीनं. 15 वर्षात काय समजतंय हो? हां, आणि तिथून ह्या माणसाने मग जिंदगीची बरबादी केलेली. आणि बोलतोय की आता बिगर हुंड्याचं केलंय, बिगर हुंड्याचं केलंय. बिगर हुंड्याचं केलं तर काय माझ्यावर उपकार गेलाय? उपकार करायलाच माझ्यावर? मी म्हणले होते का तुमच्या मागं लागले होते का मी, माझ्या संग लग्न करा, लग्न करा? हां, तुम्हाला आहो, तुम्हाला तर तुम्हाला पण माझ्या घरच्याला सुद्धा अक्कल नव्हती थोडी पण होती का त्यांना अक्कल? 15 वर्षामध्ये कोणी लग्न करून देते का लेकीचं? होय भावना बहिणी, तुम्ही सांगा ना. होय, आणि आज जे हे केलंय का हे सगळं, हे सगळं हे तुमच्या दारूमुळं झालं, हे तुमच्या दारूमुळं आणि मित्रामुळं झालं हे सगळं, समजलं का? मी जे हे रानोरान इकडे तिकडे हिंडायला आले का, हे असं हिंडते मी इकडे, हे हे बघा कुठं पण आपलं बसायचंय येड्यावानी, कोणी भेटलं तर बायाला कोणाला बोलायचंय, हे सगळं मला जिंदगीचं बरबादी तुमच्यामुळं झालेली ही सगळी, समजलं ना? मी कधीच कोणावर असं हे नाही केलं की माझ्या संग लग्न करा लग्न करा, समजलं ना? मला शिकायचं होतं, काहीतरी बनायचं होतं, शिक्षण करायचं होतं भावना बहिणो. ठीक आहे, मी आमची गरिबी होती, पण खरंच मला शिकायचं होतं, काहीतरी बनायचं होतं. पण ह्या व्यक्तीमुळं आहे ना मायावाली जिंदगी बरबाद झाली. आज ते मित्र, याचे मित्र ते मस्तपैकी हिंडत आहेत, हे पण त्याच्यासोबत हिंडत आहेत. पुरा तुमचा संसार जे उद्ध्वस्त झालाय ना, हे फक्त आणि फक्त तुमच्यामुळं, तुमच्या मित्रामुळं, दारूमुळं व्हायला लागलाय, हे समजून घ्या. मला काही गरज नाही आहे बरं का, मला तसं पण पहिलं पण तुमच्यासोबत राहायचं नव्हतं. जबरदस्तीनं मला बांधून ठेवलं, जबरदस्तीनं माझ्या संग लग्न केलं, जबरदस्तीनं यायनी संसाराचा खेळ खेळ केला यायनी सगळ्यांनी मायावाल्या. हां, आणि आता नका म्हणू की सासरा मला एक सासऱ्यानी कपडे सुद्धा नाही घेतला एखादा, हो नाही घेतला तर मग आता मी त्याला काय करणार? मी म्हणले होते का तुम्हाला माझ्या संग लग्न करा? एखादा दुसरा धुंडायचा होता चांगला, पैशावाला धुंडायचा होता ना, चांगला चांगला पैशावाला धुंडून सही ना चांगल्या पुरी संग लग्न करायचं, म्हणजे त्यांनी तुम्हाला दिले असते पैसे बिशे हुंडा जे काय व्हाय ना. होय भावना बहिणू, खरे का खोटे? हां, लग्न येईनी केलं, मी नाही केलं. मी नव्हते म्हणले तुमच्या संग की मला लग्न करायचं आहे म्हणून. मी मग आता अखेरीपर्यंत काय होतं, 3 वर्ष मग हेच चाललं होतं लग्न होऊन पण 3 वर्ष मी ह्या माणसासोबत कसलाही संबंध नव्हता मायावाला. 3 वर्ष होऊन 97मध्ये आमचं लग्न झालं भावना बहिणू. 97ला मी 7वीमध्ये होती. हां, तुम्ही सांगा, 97मध्ये मग लग्न झाले, नंतर त्याच्यानंतर 3 वर्ष पण मी ह्या माणसाला बोलले नाही, कसलीच बोलले नाही. विचारा ऐकतं त्यांना. आणि हो, यांना मायबाप नाहीत, मायबाप नाहीत, हे काय लय याचं नाही आहे, गुणाचं नाही आहे. ज्याला माय ते म्हणतात ना, वनवाशी लय आघाव असतंय, असं आहे.
तरी पण यांना समजून घेतलं, जाऊ द्या. घरचे म्हणायचे, सगळे लोक सांगायचे मला की अगं त्याला मायबापा नाहीत, त्याला मायबापा नाहीत, तू त्याची बायकोस आता. म्हणून मी आहे ना ज्या वयामध्ये आहे ना, मग खेळाचं वय होतं का, खेळायचं खेळायचं वय होतं, त्या वयामध्ये आहे ना याईनी मला आता काय बोलू भावांनो बहिणींनो, मी काहीच बोलू शकत नाही. जे वय लेकराचं खेळायचं असतंय का, त्यावेळेस या लोकांनी मला संसारात बांधलेलं आहे त्या वयात. आज उगाच हाल नाही ते मायावाले. तरी पण म्हणलं जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या. गावाकडं कसं आहे तुम्हाला तर माहिती आहे भावना बहिणी, सातवी आठवी झाली की पोरीचं लग्न करून देतात, शिकू देत नाहीत. मी तर म्हणते आहे ना, तेव्हाच मग नळ दाबून मारून टाकायचं होतं. नळ दाबून मारून टाकलं असतं ना तर लई चांगलं झालं असतं. मला ही वेळ नसता आला आज माझ्यावर बघायचा. आज मी अशी भटकले नसते इकडं तिकडं, समजलं का? आणि हो तुम्ही म्हणता ना इथं तिथं व्हिडिओ काढते तर मी काय लई लांब नाही आहे तुमच्यापासून बरं का. 9-10 किलोमीटर आहे, हे ध्यान ठेवा. 9-10 किलोमीटरच आहे, मी काय जास्त लांब नाही गेले बरं का भावना बहिणी, हे एक पण सांगते. आमच्या गावाच्या काय लई लांब नाही आहे मी. कारण की मला या माणसाची अद्दल घडवायची ह्या माणसाला. हो दे किती हे किती बघते, हे किती मायापासून दूर राहतोय आणि कसा आता हे दारू पितोय. तुला दारू प्यायची असले दारू पिये बाबा, तुझ्या मित्रासोबत तसं पण तू हिंडतोस मस्तपैकी, तुमचं काय मटण बिटन आणणं चाललंय, पार्टी चालली. लाज वाटायला पाहिजे जर शिक तरी तुम्हाला थोडी तरी लाज वाटायला पाहिजे. आपली बायको घरी नाही आहे, आपली बायको सोडून गेली घर आणि आपण पार्टी करतोय मित्रासोबत. बघा भावना बहिणो, रात्रभर पाऊस सुरू आहे. बघा वातावरण कसं झालं आहे का, असं वातावरण झालंय. आणि रातभर पाऊस पडायला रातभर. माझ्या फोनामध्ये चार्जिंग नव्हती बरं का. तुम्ही म्हणता संगीताई चार्जिंग कोणाकोण करून घेतली, एक तर चार्जिंग नाही काय नाही. एखाद ते चालता चालता 2-3 दुकानात म्हणजे लोक आहेत ते दुकानदार, त्यांना म्हणलं दादा माझ्या फोनला चार्जिंग लावून द्या, वाटलंच तर पैसे घ्या थोडे. पैसे मी घेऊन आले होते, हे टेन्शन घेऊ नका, पैसे थोडेफार घेऊन आले ते बरं का. तर म्हणलं दोन चार जणांना म्हणलं दादा म्हणलं चार्जिंग करून द्या, वाटलंच तर पैसे घ्या. पण ती चार्जिंगच हे व्हायना, फिट व्हायना. मग आता सध्या आहे ना माझ्यात फक्त आणि फक्त 30 चार्जिंग आहे, तरी पण मी जास्त उडीत नाही आहे याच्यामुळं, चार्जिंग हे उडवा याच्यामुळं. तर हे बघा असं वातावरण आहे भावनो बहिणो, बघू शकताय हे का, असं दिवस रात्रभर पाऊस पडलाय. हे का इकडं सगळं हेच कामं करते तिकडं बाया बरं का. तुम्हाला एक गोष्ट सांगते.